C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातोश्री राजमाता जिजाऊ यांची बारा जानेवारी रोजी जयंती आहे. buldana जिल्ह्याचे सिंदखेड राजा हे जिजाऊंचे जन्मस्थळ आणि माहेर आहे. या ठिकाणी अनेक वर्षांपासून मराठा सेवा संघाच्या वतीने जिजाऊ जन्मोत्सव साजरा केला जातो. या जन्मोत्सवासाठी देशभरातील लाखो जिजाऊ प्रेमी, शिवप्रेमी सिंदखेड राजामध्ये दाखल होत असतात. जन्मोत्सवाचे प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी साडेचारशे पेक्षा अधिक पुस्तकांचे स्टॉल लावले जातात. पुस्तकाच्या विक्रीमधून लाखो रुपयांची उलाढाल होत असते आणि शिवभक्तांना देखील एक वैचारिक मेजवानी मिळत असते. या जन्मोत्सवाची तयारी अंतिम टप्प्यात असून मराठा सेवा संघ, जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन यांनी योग्य समन्वय साधत संपूर्ण तयारी केली आहे.
अ, अतिशय चांगल्या पद्धतीचं आयोजन आपण केलेलं आहे. बऱ्याच अ, दिवसांपासून आपण त्याचा प्रचार आणि प्रसार करत आहोत. विशेष म्हणजे जी अ, जन्मस्थळापासून दिंडी निघते दरवर्षी ती जिजाऊ सृष्टीपर्यंत, ही यावर्षी समता दिंडी असं आपण त्याला नाव दिलेलं आहे. आणि त्यात विशेष हे राहणार आहे की सगळ्या जाती धर्माचे लोक त्या दिंडीमध्ये यावर्षी आपल्याला दिसतील. आणि पूर्वसंध्येला म्हणजे अकरा जानेवारीला आपण भव्य अशा अ, मशाल रॅलीचं आयोजन केलेलं आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातून जिजाऊ ब्रिगेडच्या सर्व पदाधिकारी, सर्व महिला त्या रॅलीमध्ये सहभागी होतात. त्याही रॅलीचे एक वैशिष्ट्य आहे की त्या रॅलीमध्ये सर्व जाती धर्माच्या, इवन मुस्लिम महिला सुद्धा आपल्याला त्यामध्ये सहभागी झालेल्या दिसतात. तर म, ते एक पूर्वसंध्येला असलेलं खूप मोठा अ, आपला अम, म्हणजे इव्हेंट आहे जो अकरा जानेवारीला होतो, मशाल रॅली आणि दीपोत्सव राजवाड्यावर, की आपण अ, कमीत कमी अडीच ते तीन हजार दिवे आपण राजवाड्यावर लावतो त्या दिवशी. आणि ज्या पद्धतीने लखुजीराजे जाधव यांनी बारा जानेवारीला अ, त्यांचा जन्म झाल्यानंतर दीपोत्सव साजरा केला होता गावामध्ये, तर त्या पूर्वसंध्येला आपण त्या, त्या पद्धतीने त्या ठिकाणी राजवाड्यामध्ये, संपूर्ण राजवाड्यामध्ये दिवे लावतो आणि तो आनंद आपण साजरा करतो. आणि त्यानंतर अ, शेवटचा जो आपला इव्हेंट आहे, कारण याला नावच असं दिलेलं आहे की सावित्री जिजाऊ अ, संत चोखामेळा प्रबोधन सप्ताह. कारण आपण जर पाहिलं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संत चोखामेळा हे एक असे संत आहेत जे कायम दुर्लक्षित राहिलेले आहेत. आणि साहेबांच्या अ, म, विचाराप्रमाणे, म्हणण्याप्रमाणे साहेबांच्या इच्छा होती की मेहुणा राजा आणि संत चोखामेळा या दोन्ही गोष्टी बुलढाण्यातल्या आहेत, पण त्या दुर्लक्षित आहेत, तर त्या प्रकाश झोतात आल्या पाहिजे. यासाठी मराठा सेवा संघानं आता तिथे सुद्धा आपण जमीन विकत घेतलेली आहे, तिथे स्मारक उभं राहणार आहे. आणि त्या अनुषंगानं आपण या स-, सम-, सप्ताहाचा जो समारोप आहे तो तेराला रात्री तिथे, अ, संत चोखामेळा यांच्यावर कीर्तन होईल, ते मी स्वतः करणार आहे. आणि चौदाला त्या ठिकाणी शासकीय पूजन असतं आणि मराठा सेवा संघ असं शासकीय आणि आपलं म्हणजे जिज-, अ, जिल्हा परिषद आणि मराठा सेवा संघ या पद्धतीने आपण तिथे पूजन सुद्धा करतो आणि या जि-, सावित्री जिजाऊ, अ, संत चोखामेळा या सप्ताहाचा त्या ठिकाणी समारोप होतो.
निश्चितपणे जवळपास बत्तीस वर्षापासून मराठा सेवा संघाच्या माध्यमातून राष्ट्रमाता जिजाऊंचा हा जन्मोत्सव अतिशय भव्य प्रमाणात त्यांचं जन्मस्थळ असलेल्या मातृतीर्थ सिंदखेड राजामध्ये साजरा करण्यात येतो. आज हा एक संघटनेचा कार्यक्रम म्हणून जरी सुरू झालेला असला तरी आज एक पूर्ण लोकोत्सव हा झालेला आहे. जगभरातून जिजाऊ प्रेमी आणि पुरोगामी विचारांवर प्रेम करणारी मंडळी या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने हजेरी लावत असतात. निश्चितपणे यावर्षीही भव्य दिव्य आयोजन या कार्यक्रमाचं मराठा सेवा संघाच्या माध्यमातून होत आहे. गेल्या तीन चार वर्षापासून अनेक जे काही जिजाऊ भक्तांचे काही तक्रारी होत्या त्या हे करण्यासाठी यावर्षी जाणीवपूर्वक हा कार्यक्रम एका बंदिस्त मोठ्या डोममध्ये आपण घेत आहोत, ज्याच्यात प्रामुख्याने जे काही पार्किंगची गैरसोय लोकांची व्हायची तीही कमी करण्यासाठी पार्किंग टू पार्किंग म्हणजे जालना रोडपासून मेहकर रोडपर्यंत या दोन ज्या पार्किंग असतात यामध्ये शटल सर्व्हिस या वर्षी आपण जाणीवपूर्वक ठेवलेली आहे, जेणेकरून लांबून येणारे बालक असतील, वृद्ध लोक असतील, या सर्वांना जिजाऊ सृष्टीच्या या कार्यक्रमापर्यंत पोचता यावं अशा प्रकारचं नियोजन जे काही गेल्या तीन चार वर्षात आम्हाला जाणवलेलं आहे, या त्रुटी दूर करण्यासाठी यावर्षी आम्ही खास प्रयत्न केलेले आहेत आणि निश्चितपणे जिजाऊ भक्त याला प्रचंड प्रतिसाद देतील आणि दरवर्षीप्रमाणे एक भव्य दिव्य जन्मोत्सव सोहळा इथे साजरा होईल. मी पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून सर्व महाराष्ट्रातील आणि महाराष्ट्र बाहेरील जिजाऊ भक्तांना विनंती करतो की मोठ्या संख्येने या सोहळ्याचा आपण आस्वाद घ्यावा आणि इथून जी काही विचारांची देवाणघेवाण होते, एक विचारांचा जागर केला जातो, त्या माध्यमातून आपण या सगळ्या चळवळीशी जोडावं एवढं एक आवाहन मी करतो. धन्यवाद. निश्चितपणे पाहिजे तेवढा सकारात्मक प्रतिसाद हा दिला जात नाही किंवा त्या वेळेस जे काही तत्कालीन परिस्थिती निर्माण होते त्यावेळेस थोडासा संघर्ष हा कार्यकर्त्यांमध्ये आणि प्रशासनामध्ये होतो, पण यावेळेस संपूर्ण सहकार्य करण्याचे प्रशासनाने पूर्ण वचन दिलंय आणि आमच्याकडूनही प्रयत्न आम्ही करत आहोत. त्यामुळे यावेळेस कमीत कमी गैरसोय जिजाऊ भक्तांची कशी होईल याकडे आम्ही जाणीवपूर्वक लक्ष देत आहोत.
सर्वप्रथम सर्वांना जय जिजाऊ. आज या ठिकाणी आपण पाहतात ज्या पेंडॉलमध्ये आपण आज उभे आहोत, तर हा आपण प्रयोग केलेला आहे की जिजाऊ भक्त जे पूर्ण राज्यभरातून देशभरातून येतात त्यांच्यासाठी उन्हाची जी वणवण जाणवते त्यासाठी आपण हा पूर्ण पेंडॉल या ठिकाणी उभा केलेला आहे. त्याचप्रमाणे पार्किंगचा विषय असेल त्या ठिकाणी आपण शटल सेवा पार्किंग टू पार्किंगमध्ये म्हणजे जिजाऊ सृष्टीवर आलेला भक्त हा राजवाड्यावर जाऊ शकेल आणि राजवाड्यावरचा जो जिजाऊ भक्त आहे हा जिजाऊ सृष्टीवर येऊ शकेल, असं एक नियोजन आपण शासन आणि मराठा सेवा संघातर्फे केलेलं आहे. त्याचप्रमाणे संपूर्ण जिल्ह्यामध्ये यावर्षी जिजाऊ रथ आपण अकोला असेल, खामगाव असेल, त्याचप्रमाणे देऊळगावराजा, सिंदखेड राजा आजूबाजू परिसर असेल आणि इतर जिल्ह्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिजाऊ र- रथयात्रा काढून सर्व जिजाऊ भक्तांना या जिजाऊ अ, स्थळी, या जिजाऊच्या जन्मस्थळी येण्याचं आवाहन केलेलं आहे. त्याप्रमाणे यावर्षी जास्तीत जास्त गर्दी या ठिकाणी होणार आहे. त्या दृष्टीने शासन आणि प्रशासनाने एक मीटिंग बोलून सर्व एच ओ डी असतील आणि सर्व प्रशासना भाग असेल, त्यामध्ये आ, सेवा संघ आणि प्रशासन यांची सांगड घालून हा महोत्सव कसा चांगला होईल आणि साजरा अ, मोठ्या प्रमाणात होईल असं एक नियोजन सुद्धा केलेलं आहे. त्याबद्दल शासनाचे सुद्धा आपण अ, या ठिकाणी आभार मानूया. त्यांनी यामध्ये जास्तीत जास्त पुढाकार घेऊन या ठिकाणी होणाऱ्या जिजाऊ भक्तांची जी हेळसांड आहे ती थांबवावी आणि आम्हाला सहकार्य करावं.
तसंच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.